नमस्कार मित्रांनो, आज मी बापलेक या सिनेमामधलं एक गाणं हार्मोनियमवर प्ले करणार आहे, सादर करणार आहे. जर आपल्यापैकी कोणाला असं वाटलं हे गाणं आपल्याला पण वाजवायचं आहे तर आपण मला कमेंटमध्ये तसं सांगू शकता की याचे नोटेशन द्या. त्यानंतर मी आपली मागणी आली तर नोटेशनचं पण व्हिडिओ नक्की दुसरा सादर करेल. सध्या या गाण्याचा व्हिडिओ मी सादर करतो आहे, याच्यामधल्या म्युझिक पीस सकट. उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातलं पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामध्ये हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळेल. आधाराचा वड जणू वाकल आभाळ, त्याच्या इना पाचोळा जिनरानुमाळ हो जिनरानुमाळ. घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर. किती जरी लावलं तू आभाळाला हात, चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात. वाच त्याच्या डोळ्यातली कधी कासविशी, तुझ्या पायी राबन भी हाय त्याची खुशी र, हाय त्याची खुशी.
घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या उमजाया बापर, लई अवघड हाय गड्या उमगाया बापर.